पोलिसांच्या बाबतीत विविध मागण्यासाठी माजलगावच्या पुलावर सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने शीर्षासन करून रास्ता रोको आंदोलन केले. सदर रास्ता रोको आज मंगळवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता केले. यावेळी लांबच लांबपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. भारतीय पोलीस खात्यातील विविध मागण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. पोलिसांचा वाढता ताणतणाव व कामात निर्माण होणाऱ्या अडीअडचणी या दूर व्हाव्यात यासाठी माजलगाव सिंदफणा नदीच्या पुलावर आंदोलन करण्यात आले आहे. भारतीय लोकसंख्येनुसार प्रत्येक 1000 व्यक्तीप्रमाणे एक पोलीस अधिकारी असला पाहिजे, त्यानुसार पोलीस भरती करण्यात यावी. पोलीस अधिकाऱ्यांचा ड्युटीचा टाईम 8 तास करण्यात यावा व इतर मागण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते श्रीराम कोरडे यांच्या नेतृत्वाखाली शीर्षासन करून हे आगळे वेगळे आंदोलन करण्यात आले. यामध्ये सिंदफणा नदीच्या पुलावर माजलगाव येथे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी लांबपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या व तात्काळ ही मागणी पूर्ण करावी अशी देखील मागणी त्यांनी केली आहे.
आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
जय जवान, जय जवान, भारत माता की भारत माता की
जय किसान, जय किसान, जय, जय.
प्रमुख मागण्या अशा आहेत की पोलीस खात्यातील जे भरती वगैरे आहे ना, त्यासाठी माझ्या मागण्या पोलीस खात्याविषयी माझ्या मागण्या म्हणजे पोलिसांचा ह्याच्यात फायदा नाही, पण पोलीस खात्याचं कारण पहिली मागणी अशी आहे की 1000 लोकसंख्येमागे एक पोलिसांची नियुक्ती करण्यात यावी अशी माझी पहिली मागणी. कारण काय होतंय की आज आपण जर बघितलं तर माजलगावचं जर पोलीस स्टेशनचं बघितलं तर 36 का काहीतरी पोलीस पलीकडे ग्रामीणला आहे आणि अलीकडल्या 30 का काहीतरी पोलीस आहेत. आणि जर लोकसंख्या बघितली माजलगावची तर भरमसाठ आहे. त्यामुळे काय होतंय, आपण जर आपली तक्रार नोंदवायला गेलो तर तिथं न्याय भेटत नाही. पोलीस अधिकारी म्हणतात की आमच्याकडे लोकसंख्या कमी आहे, आम्ही काय करणार, कुठं कुठं जाणार आणि आमच्याकडे तक्रारी जास्त आहे. त्यामुळे माझी अशी विनंती की 1000 पोलिसांमागे 1000 लोकसंख्येमागे एक पोलिसांची नियुक्ती करण्यात यावी. दुसरी मागणी अशी आहे की पोलिसांची जी ड्युटीचा टाइम आहे तो आहे ना, तो 8 तास करण्यात यावा. कारण पोलिसांना आहे ना 3-3 दिवस, 4-4 दिवस लगातार ड्युटी करावी लागते, त्यामुळे त्यांचा टाइम कमी करण्यात यावा. त्यामुळे जे त्यांच्यावर येणारा जो प्रेशर आहे लोड आहे तो कमी. तिसरी मागणी अशी आहे की जे पोलीस आपण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जे हे लोक मध्यस्थी करतात ना की ह्याचा फोन आला, आमदाराचा फोन आला, माझ्या वरिष्ठांचा फोन आला, त्याचा फोन आला, हे फोन येणारे हे आहेत ना, पोलिसांचा दबाव आहे तो बंद करण्यात यावा. कारण काय होतं, त्यामुळं काय होतंय, जो न्याय मागायला गेलेला माणूस असतो ना त्याला न्याय भेटत नाही आणि त्याच्यावर अन्याय होतो आणि गुन्हेगार ह्याच्यामधून सपशेल सुटतो. त्यामुळे माझी ही तिसरी मागणी आहे. हा, माझं नाव श्रीराम जयराम कोरडे, राहणार फुले पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.